लालखान पठाण, माळशिरस तालुका मुस्लिम समाजाचे नेते आहात तुम्ही. तर अ, आज माळशिरस तालुक्यामध्ये किंवा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अ, वा राजकीय वातावरण गरम आहे. त्यासाठी इच्छुक उमेदवार आहेत भाजपचे न रणजितसिंह नाईक निंबाळकर. ह्याला तुम्ही मतदान करणार आहात का किंवा करणार करायला सांगणार आहेत का?
आता तर मी या ठिकाणी आता बारा तारीखनंतरच ती काय ठरणार आहे त्यांचं उमेदवारी फॉर्म भरणार. म्हणजे जे जे रणजित निंबाळकर भरतोय का अजून दुसरं काय होतं आहे ते सांगता येत नाही. परंतु ह्या ठिकाणी आमच्या समाजाच्या वतीनं म्हणलं तर रणजित साई रणजित नाईक निंबाळकर यांनी जर आमच्या समाजाबद्दल कधी वाईट भावना म्हणजे असं काय त्याच्या तोंडातून शब्द काय असं वेळवाकडं काय आलं नाही. परंतु वैयक्तिकच त्यांची आम्ही चांगला आहे माणूस, परंतु पक्षाच्या ना ह्याच्यात जरा धरलं तर आमचं मुस्लिम समाजाचं मतदान त्यांना काय आम्ही देऊ इच्छित नाही. या ठिकाणी काय झालं आहे की आम्हीसुद्धा ह्या माळशिरस तालुक्यातील माढा मतदारसंघातील मुस्लिम समाजाचं आम्ही या ठिकाणी मिटिंग मोठ्या प्रमाणे ठेवणार आहे आणि त्यामध्ये आमच्यासुद्धा एक ह्या ठिकाणी उमेदवार आम्ही उभा करण्याची आमची भूमिका आहे. आणि त्या उमेदवारी उभा केल्यानंतर समाजाच्या वतीने जसं मराठी समाज उमेदवार उभा करतो त्या पद्धतीने मुस्लिम समाजसुद्धा या ठिकाणी उमेदवार उभा करण्याचे माणसात मा ह्याच्यामध्ये म्हणजे विचार करण्याचे या ठिकाणी.
आमच्या हक्कासाठी.
आणि दुसरी गोष्ट काय की या ठिकाणी आरक्षणाच्या बाबतीत धरलं तर आरक्षण मुस्लिम समाजाला कधी तुम्ही देण्याची भूमिका घेत नाही. मग ते कुठलाही पक्ष असो, काँग्रेस पक्षाने पाच टक्के आरक्षण द्यायची भूमिका घेतली, ती बी लास्ट स्टेपला, ती बी कोर्टाने मंजूर केली, पण कुठल्या पक्षाने आम्हाला जाहीरपणे ह्या ठिकाणी आरक्षण दिलं नाही. आमची मुलं बाळांनी काय करायचं? आज शिक्षण शिकलेल्या मुलांनी काय करायचं? आज परिस्थिती बघा तुम्ही की त्या सगळी मुलं कुठे चिकन दुकान, कुठे गॅरेज, कुठे रिक्षा, ही असलीच भूमिका. फक्त मतापुरतं यायचं आणि आता इलेक्शन लागलं की सगळ्या मग गोड गोड बोलायचं, ही असली पद्धत आता बंद झाली. आता लोक हुशार झाले. त्यामुळं प्रत्येक समाजामध्ये आता बहुजनासाठी बहुजनासाठी कोणी या ठिकाणी कोणी काय करत नाही, सगळी मोठी माणसं आहे ती. आम्ही मुस्लिम समाज अल्पसंख्याक नाही तरीसुद्धा आम्ही अल्पसंख्याक म्हणतो, परंतु आमच्या लेकराबाळाचा कोणी विचार करणार? मतापुरतं येऊ नका, आमचे आमचा विचार तुम्ही करा. ह्या ठिकाणी काय केलं तुम्ही? फक्त मताचा वापर करा. मग आता तुम्ही त्या भाजीमध्ये कढीपत्ता जसं खाता तसं काढाय झाडं वापरून टाकायचं, तशा पद्धतीने मुस्लिम समाज करतात. पाच वर्ष कोणी कोणाकडे बघत नाही. यासाठी इथल्या आमची काही लोक असतील पक्षामध्ये, पक्षाचं हे करत असेल, परंतु ह्या ठिकाणी आता छातीठोकपणे सगळे समाज सांगतोय की आता आम्ही हुशार झालो आहे, त्यामुळे इथनं पुढच्या काळामध्ये जे आमच्यासाठी काम करा मुस्लिम समाजासाठी, तर त्या माणसाचंच ह्या ठिकाणी काम आम्ही मतदान. आणि आता जाहीरपणे सांगतो की कुठलाही खासदार असो उभा राहणार, त्या व्यक्तीने ह्या ठिकाणी येऊन आमच्या समाजाला जाहीरपणे शंभर रुपये बॉन्डवर लिहून द्यायला पाहिजे की आम्ही तुमच्या समाजाचं काम करू, आरक्षण तुम्हाला मिळवून देऊ, तुमच्या लेकराबाळाचं जे बी असेल शिक्षण असेल ते शिक्षण शिकले असेल त्यांना नोकरी देण्याची भूमिका घेऊ.
असं जर आमच्या सांगितलं तर त्या माणसाचा त्या खासदाराचा आम्ही विचार करू, नाहीतर आम्ही कुठलाही असलं तरी आमचा एक माणूस या ठिकाणी मुस्लिम समाज म्हणा बहुजनचा, बहुजन समाजाच्या वतीने मी सांगतोय, मुस्लिम समाजच नाही, कारण आता सध्या बहुजन समाजाला भरकटण्याचं काम या सरकारने केले, फटच्या पाठीमागच्या सरकारने केले. याकरता आता सध्या आमच्या जो गोरगरीब आहे त्यांची परिस्थिती बघा, गॅस सिलेंडर असू द्या, मोटरसायकल आता चालणार त्याचं बघा, शेतकरी वर्गात बघा, असे हाल झाले. आता पाण्याचा प्रश्न बघा, या माळशिरस तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न असा झाला की पाणी प्यायला नाही लोकांना, कधी कॅनल सुटणार आहे?
हं.
या खासदार साहेबांनी आता निराव धरणाचं तुम्ही सांगताय, आम्ही हे केलं ते केलं,
मग अ, सर, आता तर अ, मोदी सरकारने आपले सिलेंडरचं रेट कमी केलेले आहेत साडेआठशे रुपये, त्याबद्दल तुम्ही काय म्हणू इच्छिता?
आणि आता इलेक्शन आलं त्यामुळे करणार की इलेक्शन आलं की ह्यांचे कामच आहे की कमी करायचं आणि इलेक्शन झालं की परत मग किती वेळ काय न्यायचं काय नाही ते त्यांना कळते, कारण का ते सांगावं लागतं राजकीय माणसं आहेत ती, परंतु ती विचार करणार नाही खालच्या माणसाचा की <laughs> गरीब माणसाचा काय काय करायचं काय नाही त्यांना पहिले ठरवलेलं असतं.
सिलेंडर सिलेंडर कमी केलं आणि लाईट बिल वाढवलं.
आणि त्यात अजून लाईट बिलचे पण रेट वाढलेले आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के त्यांना कोणा गोरगरिबाचं काय पडलं नाही, त्यांनी फक्त लोकांचं मोठ्या लोकांचा विचार करतात, गोरगरिबी शेतकऱ्यांचा त्या ठिकाणी त्यांचा विचार नाही. त्यामुळं आता जनता हुशार झाली, जनतेला फक्त काम पाहिजे, जनतेचा कसं जनतेला ही सरकार फायदा करते ही बघतात, परंतु ह्या पाच वर्षामध्ये जनतेचं कुठलंही काम मनासारखं झालं नाही. त्यामुळं या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही जावा, प्रत्येक ठिकाणी गोरगरीब तुम्हाला हीच इच्छा राहील की तुम्ही आमच्यासाठी काय केलं. तुम्ही रेशन दुकानामध्ये पाच किलो दहा किलो जी तांदूळ बिंदूळ देत आहे ती सुद्धा या ठिकाणी गुरं खात नाही असली परिस्थिती तुम्ही देता. म्हणजे जनतेने काय म्हणून तुम्हाला मतदान करायचं ही सुद्धा आता लक्षात आलं पाहिजे तुमच्या. फक्त मतापुरतं येऊ नका, तुम्ही गोड गोड बोलू नका. आणि माझं मतदारांना जाहीर आव्हान आहे की तुम्ही तुमच्यापाशी येणारे लोक येतील, पैशाचा आमिष दाखवतील, पैसे घ्या, आम्हा आम्ही तुम्हाला ही करू ती करू, त्या येणाऱ्या माणसाला एवढंच सांगा की तुम्ही आमच्यासाठी काय केले आणि इथनं पुढच्या काळामध्ये काय करणार, एवढंच फक्त विचारा, पैसे घेऊ नका. बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिलं, या ठिकाणी अधिकार दिलं, त्या अधिकाराचा गैरवापर करू नका, पैसे अजिबात घेऊ नका आणि मतदान शंभर टक्के बदल घडेल असं करा. बाबासाहेबांनी जे राज्यघटनेमध्ये दिले त्या पद्धतीने तुम्ही चाला तरच आपण जिवंत या देशामध्ये राहणार, नाही तर इंग्रजी काळामध्ये चाललं जो हुकुमशाही त्याच पद्धतीने आत्तासुद्धा ह्या पद्धतीने चाललेला आहे. त्यामुळं माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, बहुजनांना विनंती आहे की तुम्ही सर्वांनी विचार करा. आताची वेळ आहे, ही वेळ गेली की परत वेळ परत येणार नाही, सगळं बदल होत जाईल.
तरी वाजवत आहे.
त्यामुळं माझी जाहीरपणे तुम्हाला सांगतोय की मा मी ह्या ठिकाणी माळशिरस तालुक्याचा एक गरीब कार्यकर्ता आणि समाजासाठी जाणारा बहुजनासाठी. मी काय एकाच समाजासाठी नाही, प्रत्येक ठिकाणी अन्याय अत्याचार झाला तर आमची सर्व जे काय अध्यक्ष आहेत तिथले ते रस्त्यावर उतरतात. आता फक्त जी रस्त्यावर उतरणारे अध्यक्ष बाजूला राहिलेत आणि ते कानात फुकणारी माणसं तेवढी जवळ आहेत. त्यामुळे ह्या लोकांपासून सावध व्हा, ह्या लोकांना विचार घेऊ नका. जे माणूस पाच वर्ष तुमच्या संकटकाळी जे अध्यक्ष होतो त्यांचं तुम्ही विचारा.